काय म्हणतो बोल.
अशी म्हणतो मी का आता ननदबाईचा वाढदिवस आहे ना, तर काही गिफ्ट नाही घ्यावं लागेल आपल्याला आपल्या इकून? हं? तुम्हाला तर काही समजतच नाही, सांगाच लागते बा, हर गोष्टी सांगाच लागते तुम्हाला.
गिफ्ट काय घेतो, काय देवावं आपण तिला? काही कमी आहे का कोणत्या गोष्टीची? सगळं आहे तिच्यापाशी, सगळं सगळं आहे तिच्यापाशी. आपण काय देवावं तिला? हा, काय घेतो, काय घेतो गिफ्ट मध्ये? हं?
हम्म ठीक आहे, सगळं आहे त्याच्यापाशी, काही कमी नाही, तरी आपल्या इकून आपलं कर्तव्य बनते ना वाढदिवसाला काही गिफ्ट दिलं पाहिजे. असं काहीतरी देऊ, काही बी शोकीस म्हणा का अजून कोणतं म्हणा, नाही तर साडीच घेऊन घेऊ. आता लग्न झाल्यानंतर साडीच घाला लागेल ना ननदबाईले, तर साडीच घेऊन घेऊ मस्त चांगल्यातून चांगली, डेली वेअर, डेली घालासाठी, घरी घालायला त्याला कामी येईन. काय म्हणता, कसं म्हणता? नाही
हो जमते ना, तसं जमते. साडीच घेऊन घेऊन येते एखादी नाही मग मला तर आणता नाही येवाची साडी कशी काय, तिला कोणती पसंत आहे तिलाच घेऊन चालतं का मग? तिलाच घेऊन चाल आणि तिच्या पसंतची तिला घेऊन देऊ. हं? कसं?
अं, नाही ननदबाईले नाही नेऊ, सरप्राईज गिफ्ट देऊ ना संध्याकाळी डायरेक्ट केक कापल्यावर. आताच नाही, त्याले त्याच्या पसंतची मला माहित आहे ना त्याले कसा पसंत येते कलर गिरर. तर अं, चला ना मी येतो ना, आपण दोघं जाऊ आणि फक्त साडी घेऊन येऊन जाऊ. हं?
चाल मग, चालतं काय तर चल बातच घेऊन येऊन जाऊ.
हो चला ना, तिकडे आहे, तिकडे आहे दरवाजा, इकडे काय येऊन राहिले तुम्ही? तिकडे चला. सदा सुखी राय बेटा, सदा सुखी राय. आमचा आशीर्वाद तर हमेशा तुझ्या पाठीमागं आहे हो बाई डोले. आई येते मग मी, चल. आणि ननदबाई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी बर्थडे. Thank you वहिनी, thank you thank you. आणि हो ननदबाई आज जरा लवकर ये जा, हं? म्हणजे सहा वाजता, सहा साडेसहा पर्यंत घरी येऊन जा आज. हं? आज तुमचा वाढदिवस आहे म्हणून. ओके ओके वहिनी ठीक आहे, येते मी, लवकरच येते मी. चला ठीक आहे मग ननदबाई या लवकर. आणि आता शेवटचा वाढदिवस आहे तुमचा आपल्या घरी, मग तर तिकडेच तुमचा वाढदिवस होऊन जात जाईन, एक तर दिल्लीला नाही तर आनंदपुरात, नाही काय? हो बाई ललिता डोली, खरंच आता शेवटचाच वाढदिवस आहे तुझा आमच्या घरी, आणि मग कधी येतो कधी नाही काय माहित बापा. हं? आता पहिल्या पहिल्यानं तर दिवाळीले राखीले येशील, मग काय माहित बापा येतो का नाही येत, हं? काही सालो साल येतो का नाही येत बापा, नाही काय? नो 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 आई, असं कसं, मी येत जाणार ना, मी येत जाणार, महिन्यातून एकदा मी नक्की येणार आपल्या घरी. हो ननद बाई, महिन्यातून एकदा तरी येत जा जा. बरं ठीक आहे, तुम्ही जा आता, तुम्हाला उशीर होईल, तिकून तुम्हाला लवकर येवाच आहे. हं? लवकर ये जा नक्की, साडेसहा पर्यंत घरी आल्याच पाहिजे तुम्ही. ओके ओके वहिनी ओके, येते मी, चला निघते. आई चल येते मी. हो हो ये ये लवकर ये जो बापा. हा हम्म हो ओके.
आत्या बाई आता मी काय म्हणतो का काहीतरी गिफ्ट बी घ्यावा लागेल ना आपल्याला ननदबाईसाठी. अमाय गेल्या काय ननदबाई? मी हॅपी बर्थडे म्हणत होती गड्या, चालले गेल्या बातच गेल्या गड्या. काही म्हणता तुम्ही बिंदुताई, किती वेळपर्यंत तर इथं थांबल्या ननदबाई, तुम्हाला फुरसत तरी आहे का? अमाय मी दूध गरम करत होती हो, मी म्हटलं हाय बापा ननदबाई आज बी कायले गेल्या कामाले. हा आत्याबाई काऊन जाऊ दिला असते इले, आज घरीच राहिले पाहिजे होतं, आज सुट्टी काऊन नाही घेतली, सुट्टी घेवायला पाहिजे होती आज आता. हम्म घरी राहून काय करून मग ते जाऊ दे ना. हा लवकर बोलावलं तिले ललिता ना, लवकर येऊन जाईन ते. आता संध्याकाळी म्हणून घेतो तू, तुले मनाचं होतं हॅपी बर्थडे तर पहिले नाही आली, दूधच गरम करत राहिली तर. झालं का गरम केली काय? हो मग ते चाललं गेलं असतं ना दूध, माच मागं धावलं असतं ना, मी इकडे आली असती तर, म्हणून मी त्याच्या जवळच उभी होती. गरम झालं वर तर आलं बंद करून दिलं. मी म्हटलं आता म्हणतो गड्या ननदबाईला, तर चाललं गेले. हम्म तुमची वाट पाहत बसन. मदन आला हो सांगून देईन त्याले केक आणतं का आणायला सांगतो काय तर सांगून दे ना, मग त्याला काम सुचन कोणतं तर कामानिमित्त चालला जाईन तर मग राहून जाईन ना.
केक? आई कोणाचा वाढदिवस आहे, कोणासाठी केक आणा लागते? हं?
अमाय तुमच्या बहिणीचा वाढदिवस आहे ना वा, तुम्हाला माहित नाही काय? डोली ननदबाईचा वाढदिवस आहे आज.
अरे आई खरंच का डोलीचा वाढदिवस आहे आज?
हो हाय रे हाय, थंडीतच झाली होती ते, तिचा हाय ना वाढदिवस आहे आज आता. तर केक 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 आणजो केक संध्याकाळी सात वाजता.
अं, वहिनी मस्त बनवते ना केक? बिंदू वहिनी तुम्हीच बनवून घ्या जाण घरी, आईले बाजारातून आणा लागते.
नाही नाही ताईले नाही देवाचा त्रास, बाजारातूनच घेऊन ये जा. अजून पाडला गिरला म्हणजे अजून ननदबाईच्या वाढदिवसाचा होऊन खराबा, जसा माझ्या वाढदिवसाचा खराबा झाला तसा. हो तुम्हाला सांगतो ना मी, बाजारातून संध्याकाळी सात वाजता नाही तर सहा वाजता घेऊन ये जा, आपण फ्रीज मध्ये ठेवून देऊ. हं?
सहा वाजता टाइम नाही भेटत मले ललिता, ग्राहक राहते जास्त सहा वाजता.
हा तर मग कोणी बसून जाईन दुकानात, तुम्ही केक आणत वरी जा जा केक आण जा. हं? केक आणि सजावटीचं पुरं सामान आणि ननदबाईसाठी एखादं गिफ्ट.
गिफ्ट गिफ्ट काय आणू मला समजेल का गिफ्ट आणायचं? काय काय लागते डोलीले, काय आणा लागते?
मदन हे पाय आता डोलीचं लग्न होते आता, तर एक साडीच घेऊन येतो ना मस्त, हं? अशी रोज घालू शकन अशी. हो गडे आता बाई बरोबर आहे, एक साडी. हो हो असं कर जा, एक कनी तुम्ही साडी घेऊन या, साडी केक आणि सजावटीचं सामान, फुगे गिगे येते सगळं वाढदिवसाचं. हं?
साडी कशी आणायला लागते, काय आणायला लागते मला समजते काय?
तूच जाणव मग ललिता, घेऊन ये सगळं एकखट्टे, केक सजावटीचं काय काय लागते आणि साडी घेऊन ये, चालली जाय त्याच्या संग. मग दुकानावर कोण बसन मग? मी आव ना, मी बसन दुकानावर, तुम्ही येत वरी मी बसन दुकानावर. चालले जाता दोघं जण घेऊन ये जा. ठीक आहे मग आता बाई, आता जाऊ काय ते गिफ्ट आणि सजावटीचं सामान घेऊन येतो पहिले, आणि केकचा ऑर्डर देऊन देतो, मग हे जातील पंधरा मिनिटात घेऊन येऊन जातील, कोणी जात जाईन मग नाही. हो जाय आता जा. आता आहे का रे ग्राहक आहे का रे आता मदन?
आता कमी आहे आई.
हो तर मग असं करा, जा दोघही जण जा, आताच जा तुम्ही दोघही जण आणि घेऊन या काय काय लागते तर. आणि मग हे दिवसभर सजावट बी करून ठेवून बरोबर, आणि केकचा ते ऑर्डर देऊन द्या. हो ऑर्डरचा चांगला बनते. चला हो मग, चला पटकन.
चाल मग, चालतं काय तर घेऊन येऊ, चाल पटकन मग, आणि पटकन येऊन जाऊ.
हो बिंदुताई धैर्यावर जरासं लक्ष ठेव जा. हं? हो ठीक आहे, पाहतो मी त्याला. आणि आता बाई तुम्ही दुकानावर जाऊन बसा. बरं ठीक आहे, जाय तू घेऊन ये काय काय आणतात जाय.
आई आम्ही येतो थोडंसं बाहेर जाऊन.
कुठं आता तुम्ही कुठं चालले आता? हं?
आई डोलीसाठी गिफ्ट आणायला जातो, तर वाढदिवस आहे तिचा, तर भावाकडून तर काही गिफ्ट पाहिजे, तर गिफ्ट आणायला जातो आम्ही दोघे, बातच येतो, एका घंट्यात वापस येतो.
हं, आता हे गेले ना रे ललिता मदन, ते आणतात ना गिफ्ट. हं? घरातून एक गिफ्ट आलं झालं, एका भावानं आणलं झालं, सगळ्यांनाच आणलं पाहिजे का? राहू दे आता, तू नको आणू, आणते ना तो मदन आणते, केक बी आणते गिफ्ट बी आणते.
आई असं चालते काय? आई असं थोडी चालते, तीन भाऊन गिफ्ट एक. हं? ते दादाच्या इकडून झालं, ते दादा आणून ते दादाचं इकडलं गिफ्ट मा इकडलं, मी मा इकडून देतो, मी मी देतो गिफ्ट.
तर काय काय एवढी गरज आहे काय रे, कायले तरी? हा राहू दे ना.
नाही नाही आई मी आणतो, जातो मी, बात येतो ना एक घंट्यात येतो.
जाय बापा मग, जा घेऊन या जा. बिंदू चल मी जातो आता दुकानात, हे येत वरी बसतो. हो हो आत्याबाई ठीक आहे, जा तुम्ही बसा. मदन बापूजी आणते गिफ्ट, राकेश बापूजी आणते गिफ्ट, फक्त आमच्या इकडूनच नाही जाणार मग गिफ्ट. मग ननदबाईले वाटन का दोन भावानं दिले आणि मोठ्याच भावानं नाही दिलं. यायले फोन करतो आणि येता येता घेऊन या म्हणतो, नाही होऊन जाते.
हॅलो हा बोल बिंदू, काय म्हणतो?
आओ परीचे बाबा मी का म्हणतो,
सीधी सीधी बोल, काय म्हणतो? मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, काय म्हणतो तू?
आज म्हटलं वाढदिवस आहे म्हटलं ननदबाईचा, तर काहीतरी गिफ्ट घ्यावा लागेल ना मग आपल्याला ननदबाईसाठी.
आता आता सांगून राहिली मला, आता वेळेवर आता मी वावरात आहो, आता मी आता इथून जाऊ शकत नाही मी आता. असं कर, तू चालली जाय ना, तू चालली जाय, काहीतरी घेऊन ये डोलीसाठी. हं, मस्त तिच्या पसंतचं तिला घेऊन जाय सोबत.
पण गेले ना ननदबाई, आणि हे मदन बापूजी बी गेले गिफ्ट आणाले, ललिता दोघं, आणि इकडे राकेश बापूजी बी गेले, काजल दोघं गिफ्ट आणाले. दोघाच्या इकून येईन मग आपल्या इकूनच नाही येईन तर मग ननदबाई काय म्हणून का मोठ्या भावानच नाही दिलं म्हणून फक्त म्हणून. हं? म्हणून म्हणतो आता या ना तुम्ही बाबा, मामाजी असेल ना वावरात तर या ना मग थोडेसे आपण दोघं चाललो जाऊ, घेऊन येऊ काहीतरी.
बिंदू हे पाय, केक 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 कोण आणून राहिलं?
केक ललिताच आणते, फक्त आपल्याला आपल्या इकून गिफ्ट पाहिजे, फक्त गिफ्ट आणायचं आहे फक्त.
आता माय तर जमणार नाही बिंदू, तू असं कर, तू चालली जाय ना, तू एकटी चालली जाय आणि घेऊन ये, आईले नाही सोबत लागन तर.
आत्याबाई बी नाही आहे, आत्याबाई गेल्या दुकानात, आणि धैर्य बी घरीच आहे, त्याला बी पाहा लागून राहिलं मले आणि परीले बी पाहा लागून राहिलं, मग मी एकटी कशी जाऊ? आणि हे सगळं गेले, आता हे काही येतात ना काही नाही. हं?
हम्म तो बिंदू तू असं कर ना, तू कनी काजलले फोन लाव आणि काजलच्या हातूनच बोलावून घे गिफ्ट. हं? ठीक आहे, पैसे आपण देऊन देऊ.
अं, बरं ठीक आहे, मी करतो फोन काजलला, म्हणतो तिले तिच्या पसंतचं जेवायला लागते ते घेऊन ये बा, चांगल्यातून चांगलं. नाही पैसे पैशाची फिकर नाही, पैसे आपण देऊन देऊ किती भीक लागले तर.
अ, हो हो चल मग ठीक आहे, ठेवतो.
आणि हो हो थांबा थांबा, हे पा सहा वाजता घरी या. हं? सात वाजता केक कापणार आहो.
अ, बरं बरं ठीक आहे ठीक आहे येतो.
बिंदुताईचा फोन? अ थांबजा हो राकेशजी, थांबजा तर, बिंदुताईचा फोन येत आहे.
अ, बोल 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 लवकर, काय म्हणते तू बोल.
हॅलो, हा बिंदुताई बोला. हॅलो काजल, कुठे आहे तू? इकडेच मार्केटातच आली ना मी ताई, तुमच्या देखतच तर आले, ते इकडे मार्केटातच आहो. काऊन काय झालं? असं घेतलं का तुझं गिफ्ट घेतलं काय? नाही ताई, घेवतच आहे. काऊन आता चाललोच आम्ही. तर काजल मी काय म्हणतो, तर आमच्या इकडून बी गिफ्ट घेऊन ये बरं. आता मी त्या भाऊजीला फोन केली होती, पण ते एक कामात आहे, वावरात आहे, तर ते म्हणे तूच आहे, पण माया जाऊ मी जाऊ शकत नाही, तर म्हणून तुला सांगतो मी, आमच्या इकडून बी चांगलं मस्त एक महागडं गिफ्ट घेऊन ये, घरी आल्यावर पैसे तुला देऊन देईन. हं? अं, हो ताई, पण काय आणू मी तुमच्या इकडून गिफ्ट काय आणू? तर तू काय घेऊन राहिली तर? मी आम्ही साडी घेतो म्हणतो, साडी. तुमच्या इकडून काय आणू तर? असं साडी घेतो काय तर माईकडून मस्त पर्स घेऊन ये, मस्त पर्स अशी एकदम चांगली चटक मटक मस्त, महाग झाली तर हो झाली, पण कनी चांगली तुझ्या पसंतीची एकदम मस्त झक्कास, हा ननदबाईले बी पसंत आली पाहिजे अशी पर्स घेऊन ये. बरं बिंदुताई ठीक आहे, हजारच्या वर पंधराशे दोन हजार पर्यंत चालन? हो चालन चालन, पण चांगली दिसली पाहिजे मस्त, ननदबाईले पसंत आली पाहिजे अशी आण. ठीक आहे मग बिंदुताई, आणतो मी, बरोबर आणतो, ननदबाईले पसंत येईनच, आणतो मग मी. चला ठीक आहे. बिंदुताई म्हणते माईकडून ती गिफ्ट आण म्हणते, त्याच्या इकडून अशा म्हणते, पर्स आण म्हणते ननदबाईसाठी, त्याच्या इकडून गिफ्ट.
ठीक आहे चल मग पटकन.